मनापासून धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार की आपण आमच्या तीनही विजयी उमेदवारांचा सत्कार इथं आयोजित केला. मी समितीलाही धन्यवाद देईल, विवेक बोडे व त्यांच्या टीमचंही कौतुक करेन की अतिशय उत्तम नियोजन करत या सत्काराचं आयोजन केलं. देवराव भाऊंनाही नारे देत त्यांचा उत्साह वाढवला, किशोर भाऊंचाही उत्साह वाढवला आणि तुमचे नारे ऐकल्यावर टॉनिकचा कोणताही चमचा न खाता आमचाही उत्साह ऊर्जा वाढली आहे. या निवडणुकीत तुम्ही सर्वांनी भर भरून आशीर्वाद दिला, इतका आशीर्वाद दिला की भीती अशी वाटायची की आता ईव्हीएम मशीन फुटणार तर नाही. आणि महाराष्ट्रामध्ये दोनशे सदतीस आमदार निवडून आले. पण आमदार निवडून येताना एक गोष्ट मात्र अधोरेखांकित केली पाहिजे आणि ही गोष्ट म्हणजे या दोनशे सदतीस विधानसभा उमेदवाराच्या विजयामध्ये सर्वात मोठा हिस्सा कोणाचा असेल तर आमच्या लाडक्या बहिणीचा आहे. या लाडक्या बहिणीने भाऊबीजेची अशी काही रिटर्न गिफ्ट दिली की एकशे एकोणपन्नास उमेदवारापैकी आमच्या भारतीय जनता पार्टीचेच एकशे बत्तीस उमेदवार निवडून आले आणि या एकशे बत्तीस पैकी आम्ही तिघे सौभाग्यशाली आहोत. आणि घुग्घुसच्या जनतेने, मी काही ईव्हीएम मशीन मधून कोणाला किती मतं मिळाली ही ना लोकसभेतही बघितली ना विधानसभेतही बघितली, पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, मतं कमी असेल पण तुमच्या मनामध्ये जे प्रेम आहे ना त्याची तुलना कदाचित कशाशीही होऊ शकत नाही. आणि आज नाही बघितलं मी, मागच्याही लोकसभेच्या निवडणुकीत मी आलो, मी देवरावजीला म्हणालोय, आणि हे खरं आहे की तेव्हाही भद्रावतीला सभा होती आणि घुग्घुसला सभा होती.
देवरावजी मगा म्हणाले पहिल्यांदा घुग्गुस या, मी म्हणालो मी पहिले भद्रावती जातो. पण जेव्हा देवरावजी म्हणाले भाऊ तुम्ही गर्दी बघित बघा, आणि त्यांनी मगा व्हिडिओ कॉलवर गर्दी दाखवली, मी भद्रावतीची गाडी टर्न केली आणि घुग्गुस आलो. हे तुमचं प्रेम आमच्या तिघांवर, पक्षावर आणि विशेष करून जे विवेक बोडे व त्यांचे सहकारी आहे, सर्वांचं नाव मी घेत नाही कारण मग अजून उशीर होईल, पण या सर्व टीमचं, लाडक्या बहिणीच्या टीमचंही मी कौतुक यासाठी करतो की कार्यक्रम करणं हे जेवढं महत्वाचं आहे तेवढंच त्याचं नियोजन हे सुद्धा शानदार जानदार करणं हेही महत्वाचं असतं. आणि ते शानदार जानदार असं नियोजन हे खरं आहे की देवरावनी माझ आपल्या स्वतःच्या भाषणात माझा अनेकदा उल्लेख केला असेल, पण देवरावच्या सोबत विवेक बोडे व त्यांची टीम हे इतकं सुंदर आयोजन करते की निश्चितपणे त्या आयोजनामध्ये आजचा कार्यक्रम हा सुंदर झाला, जानदार झाला, शानदार झाला, उत्साह वाढवणारा झाला, ऊर्जा देणारा झाला. मी श्री देवराव भोंगळे यांचं आमदार म्हणून अभिनंदन करेनच, पण माझ्यासाठी तो दिवस दूर नाही की जेव्हा मी देवराव भोंगळेचं मंत्री म्हणूनही अभिनंदन करेन. मी प्रदेशाचा अध्यक्ष राहिलो आहे आणि तुमच्यापैकी कदाचित अनेकांना माहित नसेल की मी प्रदेश अध्यक्ष असताना जोरगेवार साहेब माझे महामंत्री कोण होते माहिती आहे? माझे एक नंबरचे महामंत्री होते श्री देवेंद्र फडणवीसजी, दुसरे महामंत्री होते विनोद तावडेजी, तिसरे महामंत्री होते रावसाहेब दानवेजी, चौथे महामंत्री होते चंद्रकांत दादा पाटील, पाचवे महामंत्री होते गिरीश महाजन. मी जेव्हा माझ्या टीमची निवड करतो तेव्हा मला याची जाणीव असते की त्यांच्यामध्ये प्रचंड प्रचंड क्षमता आहे आणि तो दिवस दूर नसतो एक दिवस ही क्षमता जनतेच्या, संघटनेच्या नेत्यांच्या समोर प्रस्तुत झाल्याशिवाय राहत नाही. देवरावजी राजुरा विधानसभेत गेले, निवडून आले. खरं तर या निवडणुकीत थोडा संघर्ष जास्त झाला.
काही फेऱ्यांमध्ये भीती वाटायची. एवढ्यानी बरं आहे, पक्षाच्या कार्यकर्त्यांना बीपीचा किंवा हार्टचा त्रास नव्हता. अन्यथा भीती ही होती की एक फेरी झाली देवरावजी मागे आहे. मी शेवटी दहाव्या फेरीत विवेकला फोन केला, म्हणतो विवेक काय रे, काय गडबड आहे? विवेक सुद्धा तेवढ्याच आत्मविश्वासाने मला म्हणाला, भाऊ काय चिंता करू नका, अजून पाच सहा फेऱ्या होऊ द्या, आपणच जिंकू. आणि तेव्हा मी माझी काउंटिंग सुरू होती, मी मनात विचार केला, जर कार्यकर्त्यांच्या मनात विजयाचा हा आत्मविश्वास असेल तर दुनिया की कोई ताकद रोक नहीं सकती. कारण हा तर मी अनुभव, लोकसभेत मी माझ्या मतदारसंघात अठ्ठेचाळीस हजार मतांनी मागे होतो. अनेक जण म्हणायचे झाला आता याचा गेम झाला. काहींना खंत वाटायची, दुःख वाटायची की आता भाऊ काही बल्लारशाह विधानसभेत निवडून येत नाही. पण मनात निर्धार पक्का केला आणि मी सव्वीस हजार मतांनी निवडून आलो. आणि फक्त निवडून आलो नाही तर मी त्या सौभाग्यशाली आमदारांपैकी आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी फक्त आठ असे आमदार आहे. चार आमदार आठदा निवडून आले आणि तीन आमदार सातदा निवडून आले, त्यापैकी मी एक आहे. आणि हे सर्व तुमच्या आशीर्वादाने, कार्यकर्त्यांच्या परिश्रमाने, कार्यकर्ता पक्षाचा आत्मा आहे. आम्ही जितकं काम करत नसू त्यापेक्षा पन्नास पट काम कार्यकर्ते घरावर तुळशीचं पत्र नव्हे तुळशीची कुंडी ठेवून काम करतात. हे यश, हा विजय जर कोणाला समर्पित करायचा असेल तर त्या या असंख्य हजारो कार्यकर्त्यांना समर्पित केला पाहिजे, जे कार्यकर्ते जीवाची बाजी लावून बाजीगर होऊन काम करतात. देवरावजी, तुम्ही आमच्या दोघांपेक्षा एका गोष्टीत आज नशीबवान आहे. खरं तर देवरावजी जेव्हा भाषण देत होते तेव्हा देवरावजीची आई समोर बसली आहे. खरं तर हे किशोरसाठी, माझ्यासाठी निश्चितपणे दुःखाचं आहे की आज आमच्या त्याची ही आई नाही, माझीही आई नाही. पण किशोरची माझी आई नाही, पण मी बघितलं देवरावची आई. देवराव पूर्ण वेळ भाषण देत असताना, हृदयापासून भाषण देत असताना देवरावच्या आईच्या डोळ्यात मात्र आनंदाश्रू होते. आणि मला विश्वास आहे की आईचा आशीर्वाद देवरावच्या सोबत सदैव आहे आणि देवराव आपल्या आयुष्यात कोणत्याही युद्धामध्ये मागे फिरणार नाही, हाही विश्वास मला आहे. आज आपण किशोर जोरगेवारजींचा सत्कार केला.
त्यांनीही या मतदारसंघात एकदा नव्हे दुसऱ्यांदा विजय प्राप्त केला. आणि किशोर जोरगेवार हे या मतदारसंघाच्या विकासासाठी पूर्ण शक्तीने काम करणार नेतृत्व आहे आणि या मतदारसंघाचा चेहरा बदलवण्यासाठी तेही मनापासून पूर्ण शक्तीने काम करतील हा विश्वास त्यांच्या वतीने आपल्याला मीही देतोय. आणि किशोर भाऊ, चिंता कधी करायची नसते. मतदार कधी कधी मत कमी देतात याचा अर्थ प्रत्येक निवडणुकीत कमी देतात असं नसतं. नगर परिषदच्या निवडणुकीत मतदान कमी होईल असा समजही करू नका. नगर परिषद एवढं तर घुग्घुसवासियांना समजतं की काँग्रेसचा क हा कडुनिंबाच्या क सारखा आहे, कितीही साखरेचं पाणी टाकलं तरी कडुनिंबाचं पान गोड होऊ शकत नाही. आणि म्हणून काँग्रेसला निवडून दिलं हे भाव ठेवू नका. ठीक आहे, कधी कधी एखाद्या क्षणी मत कमी पडतं. मी अनुभव, माझ्या मतदारसंघात ज्या गावात लोकसभेत शंभर होती त्या गावात आता सहाशे आहे. ज्या महाराष्ट्रामध्ये आपण एकशे अठ्ठावीस विधानसभेत फक्त पुढे होतो तिथं आता दोनशे बत्तीस विधानसभेत आहे. आणि म्हणून माझा विश्वास आहे, माझा विश्वास खरा आहे ना? आवाज एवढा कमी आहे का? मग नगर परिषद तर आपण जिंकू, काय चिंता करू नका. जिल्ह्याच्या नगर परिषदा जिंकू, कुठेही मग शंका नाही. आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने खरं तर आम्हाला कधी सत्तेची भूक नसते, आम्हाला विकासाची भूक आहे, आम्हाला पदाची भूक नसते. खरं तर जेव्हापासून माझं मंत्रीपद गेलं तेव्हा दोन प्रकारचे लोक भेटतात. एक चेहऱ्यावर दुःख पण मनात आनंद असणार, आणि एकाला मनात दुःख आणि चेहऱ्यावरही दुःख असणार, असे दोन प्रकारचे लोक भेटतात. एखादा व्यक्ती, भाऊ बहुत बुरा हुआ, मंत्री नहीं बनाया. आता मी तर नेहमी चेहऱ्यावरचं हास्य जाऊ देत नाही, मी कधी पदाची चिंताही केली नाही. पण आज अशी घटना झाली की मला त्या घटनेतूनही मार्गदर्शन आपोआप प्राप्त झालं. जेव्हा देवरावजीचं निमंत्रण आलं तेव्हा या कार्यक्रमात यायचा मी निर्णय केला. खरं तर आज काही यावं असा दिवस नव्हता, दुसरं काम होतं. पण देवरावजींनी सांगितलं, किशोर जोरगेवार तुमचा आणि माझा नागरी सत्कार आयोजित केला गेला आहे. आता किशोर जोरगेवार तर या क्षेत्राचे आमदार आहे, देवराव भूमिपुत्र आहे, माझा तसा काही डायरेक्ट संबंध नाही.
कारण मी खासदार नाही, तुम्हाला मी खासदार जावं हे मनापासून वाटत नव्हतं आणि म्हणून तेव्हा झटका दिला. पण जेव्हा स्वागताला बोलवलं, मी मनात विचार केला की याच मतदारसंघाने, याच गावानी माझ्या आयुष्याच्या राजकारणाचा शुभारंभ केला, जिन्होंने सोळा मार्च एकोणीसशे पंच्याण्णव ला शुभारंभ केला, त्या गावाच्या जनतेचं, मतदारांचं दर्शन घेतलं पाहिजे. कारण मी ज्या जिथं कुठं असेल, सुरुवात ही तर याच गावानी झाली आहे. याच घुग्घुसकरांनी पंच्याण्णव मध्ये जर मला निवडून दिलं नसतं तर आज कदाचित मी देशामध्ये आपल्या जिल्ह्याचा गौरव वाढवणारी कामं करू शकलो नसतो. ही पक्षाने ही संधी दिली, तुम्हीही संधी दिली. पण ज्यांना वाटतं मी मंत्री झालो नाही, आजची घटना, मी विमानात सकाळी बसलो मुंबईत नागपूरसाठी, पण अचानक काय झालं की नागपूरला मी उतरू शकलो नाही, विमानही उतरू शकलो नाही. कारण नागपूरमध्ये इतकं ढग आणि कोहरा, धुकं जमा झालं, ते विमान नागपूरला न उतरता पायलट हैदराबाद घेऊन गेलं. आमचं विमान हैदराबाद उतरलं. मग एक तासाने जेव्हा संदेश आला की नागपूरचं धुकं संपलं, तेव्हा पुन्हा विमान उडलं आणि नागपूरला आलं. जीवनाचं असंच असतं, काहीक्षण धुकं येतं पण ते धुकं परमनंट नसतं, पुन्हा आपलं विमान उतरणार हे मात्र निश्चित असतं. आणि आपल्या प्रेमाने देवराव सारखे कार्यकर्ते, इथं जे मंचावर बसलेले कार्यकर्ते आहेत, हे इतकं प्रेम करतात की या प्रेमासमोर हे पद निश्चितपणे छोट आहे. मी तर सौभाग्यशाली आहे. मी परवाच पुण्याच्या कार्यक्रमात सांगितलं की जय श्रीरामनी तुम्ही जयघोष करत माझं स्वागत केलं, पण त्या प्रभू रामाच्या मंदिरामध्ये जगातला कोणताही भक्त जाऊ द्या, त्याला जावं मात्र माझ्या या जिल्ह्यातील टीकवूडच्या दरवाजातूनच जावं लागतं, दुसऱ्या दरवाजातून जाता येत नाही. हे खरं आहे की मला संसदेत जाण्यापासून तुम्ही थांबवलं, पण त्या संसदेत कोणत्याही पक्षाचा, जातीचा, धर्माचा, रंगाचा, वंशाचा, वयाचा, उंचीचा, वजनाचा खासदार जाऊ द्या, त्याला जावं मात्र आपल्या चंद्रपूर जिल्ह्याच्या दरवाजातूनच जावं लागतं. कारण संसदेचा प्रत्येक दरवाजा हा आपण बल्लारशातल्या टीकवूड पासून बनवला. आणि मी पुण्यात सांगितलं, जेव्हा तिथं कार्यकर्ते नाराज होऊन म्हणत होते की आम्ही पुण्यावरून दिल्लीपर्यंत जातो, मी सांगितलं जायचं नाही, आपली सवय जायची नाहीये.
त्यांना मी सांगितलं की हे दोन कामं तर केलीच, कदाचित पक्षाने मला बसायलाच खुर्ची दिली नसेल, पण मला एका गोष्टीचा अभिमान आहे की ज्या नेत्यांनी या देशाचा गौरव वाढवला, या देशाच्या सर्वसामान्य जनतेचा विचार केला, ते देशाचे विश्वगौरव प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हे पुढच्या सहा महिन्यांनी ज्या खुर्चीवर बसणार आहे ती खुर्ची मात्र आपल्याच जिल्ह्याच्या टिकवूड मधून बनत आहे. पीएमओ ऑफिसमध्ये सर्व फर्निचर हे बल्लारशातून बनत आहे. अरे आपण तर पंतप्रधानांना भेट म्हणून या ठिकाणचं टिकवूड त्या ठिकाणच्या खुर्चीसाठी पाठवतोय. आपण खुर्चीवर प्रेम करायचं नाही, पण पंतप्रधान महोदय ज्या खुर्चीवर बसून या देशाची सेवा करणार आहे ते मात्र आपल्या जिल्ह्याचा आहे. याचा गौरव हा सर्वोच्च आनंद देणारा गौरव आहे, हे मात्र तुम्ही आम्ही समजून घेतलं पाहिजे. भविष्यामध्ये अनेक योजना करायच्या आहे. किशोर जोरगेवारजी असेल, देवरावजी असेल, या ठिकाणचे विवेक बोडे त्यांची टीम असेल, मी विश्वास देतोय की या घुग्घुसचा चेहरा बदलवण्याचा विचार या विभागाचे कार्यकर्ते जेव्हाही करतील तेव्हा मी तुमच्या सोबत आहे. मग एक कार्यकर्ता गमतीने म्हणाला, भाऊ मंत्रीपद आणि आमदारामध्ये फरक असतो. मंत्री म्हणजे कार आहे, वेगाने गावाकडे जाता येतं, आणि आमदारकी म्हणजे स्कूटर आहे, जरा जास्त वेळ लागतो. मी सांगितलं तू चिंता करू नको, मी स्कूटर सुद्धा अशीच चालवीन की गाडी मागे पडेल, गाडीच्या पुढे स्कूटर चालेल, हा विश्वासही मी दिलाय. आणि म्हणून आपण कोणीही चिंता करू नका. चंद्रपूर जिल्ह्याने भारतीय जनता पार्टीवर हृदयापासून मनापासून प्रेम केलाय आणि आम्हीही हे प्रेम हे तुमचा ऋणानुबंध समजून या ठिकाणच्या विकासासाठी जीव तोडून आम्ही काम करू. जोरगेवारजी असेल की एकच वादा देवराव दादा असेल, जो करता है सेवा भाव उसका नाम है देवराव. निश्चितपणे मग विश्वास आहे की आज हा फक्त सत्कार नसून ही आमच्या भविष्याच्या झंझावाती विकास कामाची ऊर्जा आहे आणि ही ऊर्जा घेऊन आम्ही चाललो आहे, आपलं प्रेम घेऊन चाललो आहे, आपला आशीर्वाद घेऊन चाललो आहे आणि या आशीर्वादाच्या शक्तीने चंद्रपूर हमेशा आगे रहेगा हा भाव घेऊन पुन्हा एकदा आपल्या सर्वांना धन्यवाद देतोय की आपण या ठिकाणी मग निमंत्रण दिलं, स्वागत केलं, प्रेमाने आशीर्वाद दिला. खूप खूप धन्यवाद. आपल्या सर्वांचे मनापासून आभार.
धन्यवाद सुधीर भाऊ. आता कॅलेंडरचं विमोचन आहे.